नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत असा तुमचं सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी येईल आज आंबोलीमधील हिरण्यकेशी मंदिरामध्ये, जा की खूप प्रसिद्ध असा. तर आपण सगळ्यात आधी जाऊन आशीर्वाद घेऊया, त्याच्यानंतर आजूबाजूचा परिसर, त्यासोबतच मंदिराची माहिती घेऊया. तर चला मग.
असता, कोणाचा वास्तुशांती गृहप्रवेश असता, कोणाचे बायकांचा काहीतरी असं की बायका खणा नारळान ओटी भरीन असं देवाक सांगणा करतात. आता काम पुरा झालं की मग करू काय, वर्षान करा, 2 वर्षान करा, पण केव्हाही करू काय, नाही तर परत आपणाक त्रास होता.
ठीक आहे.
तुम्ही कोकणी असला तुमका माहिती आहे.
चल.
हा.
आई बसली का तू तिथे? बस पटकन.
तर मंडळी, मंदिराच्या समोरच ना पवित्र कुंड असा. तर आपण जेव्हा बाहेरनं येतो तर मंदिर पवित्र स्थान असतात. तर हिसर आपला जा म्हणजे आपले जे मनातले इच्छा असतात तर ते आपण आता त्यासोबतच जर तुम्ही बाहेर नाही येलास तर कसं असतं, ह्याच्यामध्ये पाण्यात उतरान आपल्यावर पाणी शिडून म्हणजे पवित्र जाऊन आपण मंदिरात जाऊन आशीर्वाद घेऊ का. तर आता आपण मंदिरात जाऊया आणि आशीर्वाद घेऊया. तर चला मग आपण मंदिर पण त्यासोबत बघून घेऊया. तर चला मंदिरात जाऊया आता आपण. तर मंदिराच्या एकदम वरच्या भागावरती ना शिवलिंग असा, बघू शकता तुम्ही.
तर मंडळी, तुम्ही इसर इल्यानंतर जागृत देवस्थान असल्यामुळे तुमच्या मनातली एखादी कोणती चांगली इच्छा जर असली तर नक्की तुम्ही इसर देवाकडे मागाक शकता. आणि जेव्हा ती इच्छा पूर्ण होता तेव्हा मानधनही करूचं लागता. म्हणजे जर स्त्रियांनी जर एखादी आपल्या मनातली इच्छा बाळगल्यानंतर खडा नारळाची ओटी भरूची लागता. म्हणजे वेगळ्या विविध प्रकारे आपण आपली जी इच्छा असा ती परिपूर्ण करूक शकता. तर नारळ घेतला आम्ही, आमच्याही मनात इच्छा तर ती फोडून घेते नारळ. गावलो हात कसलो. तर मंडळी, ह्याच ता ठिकाण असा जिसरसून हिरण्यकेशी नदीचो उगम झालेला. तर मंडळी, हिरण्यकेशी असं या मंदिराक नाव कित्याक पडला? हिरण्य म्हणजे सोनं आणि केशी म्हणजे केश. तर या मंदिर जे असा ता शिवलिंगच म्हणजे महादेवाचा असा. तर जसं गंगा नदीचो उगम महादेवांच्या जटातनं झालेला असा, त्यासोबतच हिरण्यकेशी ही जी नदी असा, या नदीचो उगम या मंदिरातनं झालेला असा. तर ही नदी ना आजऱ्याक रामतीर्थाला जाऊन मिळता आणि हेचो जो ह्यो उगम असा, ह्यो कोकणा वाटे न जाता ह्यो कर्नाटक साईडला गेलेला असा. म्हणजेच ह्या जा पात्र जा असा रामतीर्थ, ता जाऊन संकेश्वरला मिळता. संकेश्वरवरनं कर्नाटक म्हणजे घटप्रभा आणि मलप्रभा या दोन नदींका हिरण्यकेशी जी नदी असा ना ती मिळता. तर त्यासोबतच या बाजूक ना एक गुफा असा, याच्यामध्ये सात कुंड असत. तर बघू शकता, बाहेरनं आपण गुफा बघून घेऊया ही.
तर मंडळी, मंदिराच्या समोरच ना पवित्र कुंड असा. तर याच्यामध्ये ना महाशिवरात्र जेव्हा असता तेव्हा मंदिरात खूप गर्दी असता भाविकांची आणि महाप्रसादही असता. त्यासोबतच अस्थि विसर्जनसुद्धा ना हयसर म्हणजे हिरण्यकेशीच्या ह्या स्थानी पवित्र स्थान असल्यामुळे हयसर केला जाता. तर आता पुढे असा, आपण बघून घेऊया. तर या तलावामध्ये ना एक दुर्मिळ मासो असा, तेका देवमासोही म्हणला जाता. तर या तलावामध्ये असा, पावसामध्ये भरपूर पाणी असता तेव्हा जास्त प्रमाणात असता. आता तर मंडळी, शिवरात्रीमध्ये ना हयसर हवनकुंडही केला जाता. त्यासोबतच ना समोर ना अस्थि विसर्जनही केला जातं त्या साईडीक. तर मंडळी, हिसरचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ना, तुम्ही मंदिराचा परिसर जर बघितलास तर पूर्णतः सगळा जंगल कसा असा, म्हणजे या इथल्या रहिवाशांनी सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं असा. मंदिराचं हे काम म्हणजे पहिल्यांदा हयसर खूप वर्षापूर्वीचं मंदिर असल्यामुळे ना थोडाफार डेव्हलप इसं त्यांच्यानी केलेला असा, कारण की नंतर पर्यटन इसं खूप जावक लागला. तर हिसर बघू शकता झाडं वगैरे ही सगळी ना इतकी मस्त असत ना, आणि झाडांवर तिथं मरगज असत जो आम्ही गणेश चतुर्थीमध्ये वापरलो जाता. तर बघू शकता. आणि खूप छान म्हणजे इसरचा सगळा जंगल जो असा ना, त्या जंगलाचा चांगल्या प्रकारे ना संरक्षण झालेला असा. आणि एकदम इसर ही हिरवळीची जी शीतलता असा ना, त्याच्यामुळे थंडगार हवा आणि एकदम शांत वाटतं आणि मन प्रसन्न होता, एकदम शांतता असा इसर. तर मंडळी, ह्या जा पाणी असा ना, या म्हणजे एका तीर्थाप्रमाणेच असा. आपल्या शरीरात जर आपण थोडासा जरी पिलो ना, तर एखादा आजार जरी असलो ना, तरी या तीर्थाप्रमाणे आपला आजार सगळे दूर करता आणि खूप छान हा, थंडगार एकदम.
तर मंडळी, आपण एखाद्या सार्वजनिक ठिकाणी, त्यासोबतच एखाद्या देवस्थानात इलो तर आपल्याकडनं तिसरचो परिसर ह्यो कायमचो स्वच्छ ठेवूक गावात कशा प्रकारे ठेवलं जातं ह्याच्यासाठी आपण नक्की प्रयत्न करू का. तर इथल्या ग्रामस्थांनी ना हे बघू शकता, हे झाडांपासून ना झाडू तयार केलेलं असतं. म्हणजे हिसर जो कचरो काय होता तो मारण्यासाठी, तर ह्याचा उपयोग ह्यो कचरो मारण्यासाठी केलो जाता.
साटव महाराज खंयचे? मालवण कोयलीचे. आणि ते फिरत फिरत आंबोली दानोली या परिसरात इले आणि दानोलेक स्थायिक झाले आणि इकडे येऊन त्यांनी तप केले.
आणि हिसर ही समाधी आहे ती?
ती भटजींची. ज्या भटजींका दृष्टांत झाला.
वजराटचे ना ते?
वजराट, वेंगुर्ला वजराटचे पेंडसे. त्यांचं नाव रामकृष्ण विनायक पेंडसे त्या भटजींचं नाव. ते भटजी 1938ला भारत पाकिस्तान बाउंड्री कराची हेका गेलेले मसाल्याचे पदार्थ विकूक. त्या काळात, इंग्रजांच्या काळात मसाल्याचे पदार्थाची मागणी होती.
होय.
त्यावेळी आंबोल्याचे ओगले आणि वजराटचे पेंडसे असे दोन ब्राह्मण गेलेले. तर त्या आंबोल्याच्या भटाक दृष्टांत होऊक ना, पेंडसे भटजींका दृष्टांत झालो ह्या जागेचो. शांडिल्य नावाच्या ऋषींनी त्यांका स्वप्नात दर्शन दिला. त्यांका सांगला, आंबोलेक जा, दिशा सांगितली, पूर्व दिशेक जा, गावठणवाडीच्या वर जंगलात असा असा देवस्थान हा, ता शोधून काढ. त्यावेळी ज्यावेळी भटजी इले त्यावेळी पुरा जंगल होता, आणि कोण येईना होता. पुरा जंगल, बिल्डिंग बिल्डिंग काय ना होता. आणि दिवसा येण्याची भीती म्हणजे वाघ बीघ असे हिंस्र प्राणी होते. आता कमी झाले, आता जंगल आहे आल्यामुळे. तर त्या अशा ह्याच्यात शांडिल्य ऋषीने एका मार्ग दाखवला, त्या मार्गावर ते वाट काढीत काढीत इले आणि ह्या देवस्थान उघडा होता. आता बांधून 20 वर्ष झाली आणि ओपनमध्ये होता. त्यांनी 38 वर्ष सेवा केली. सेवा म्हणजे काय? पूजा अर्चा, सवळ्यांनी आंघोळ करणं, ह्या करणं, सवळ्यांनी पूजा करणं, ह्या करणं, असा केल्याने आणि 38 वर्ष पूजा अर्चा सेवा केल्यानंतर मग ते त्यांचे वडील वारले त्यांच्या हयात असताना. ते वडिलांची अस्थी कलशात घेतल्याने आणि काशीक गेले. काशीक तर काशीत ना त्यांका शांडिल्य नावाच्या ऋषींनी पुन्हा दृष्टांत दिलं, आंबोली हिरण्यकेशी ही प्रति काशी आहे, तिकडे जा आणि विसर्जन कर. तेव्हा ते काशीतनं रिटर्न इले अस्थिचो कलश घेऊन आणि इकडे विसर्जन केला आणि वाहत्या पाण्यात पलीकडे.
हा,
हा, ती पलीकडे, पलीकडे, त्या झाडांच्या पलीकडे तिकडे वाहत्या पाण्यात विसर्जन केलं आणि तेव्हापासून हिसर धार्मिक विधी सुरू झाले. तुमच्या कोकणातले लोक, सावंतवाडीच्या खालचे, गोव्यापासून लोक हिसर धार्मिक विधी भटजी आणून हिसर सगळा करतात. मोठे मोठे विधी असतात, त्याका चार चार ब्राह्मण लागतात. तर होम हवन पेटो गया, आहुती देऊ गई, मंत्र म्हणा गये असे. आणि सकाळी इले ह्या टायमाक 11, 11:30 गेले की संध्याकाळी 5 वाजेपर्यंत भटजी असतात आणि मग ते कार्य आटपून जातात. जेवण वगैरे केल्यानंतर सगळ्यांका दिसतं इथं तुमच्या आमच्या असा असा. आणि म्हणून त्यांनी नाव काय दिला? हिरण्यकेशी. हिरण्य म्हणजे सोना, केशी म्हणजे केस. ती मगरीवर जी उभी आहा ती पार्वती. त्या पार्वतीक सोनेरी केसांची देवी अशी उपमा दिली आणि तिचा नाव ह्या नदीक दिला. ही नदी इसर उगम पावली आणि कोकणात जाऊन नाही, अरबी समुद्रात कोकणात जाऊन नाही. इकडे आजरा माहीत मा?
होय, रामतीर्थ.
आजरा रामतीर्थ, तिकडे पात्र मोठा झाला, खोल झाला, रुंद झाला आणि तिथून गडहिंग्लजा गेली. गडहिंग्लजा काय लांब लचक नदी झाली. तिथून पुढे संकेश्वरात गेली. संकेश्वरासून वळली आणि महाराष्ट्रात परत, संकेश्वर कर्नाटक, परत महाराष्ट्रात गेली आणि सांगलीजवळ कृष्णा नदीक मिळाली. आणि कृष्णा पुढे बंगालच्या उपसागरात गेली.
तर मंडळी, दर्शन घेऊन आम्ही इलो आणि इसरचो व्ह्यू बघा, खूप मस्त असता, पाणी इल्लेलं असता. ह्या साईडचा आंबोली चौकूळचं पाणी कसं दगडांमध्ये असतं आपल्यासारख्या, आणि इसरची रेती पण बघू शकता. जास्त करून ह्यो जो दगड दिसता तो चिऱ्याप्रमाणे असा. तर चला तर मंडळी, आता आपण जाऊया. तर जाताना ना आंबोली गावामधले काही ना वाडी लागतात, त्या आपण बघूया. इसरसून इसर आपण कशा प्रकारे येऊचा असा, तर रस्ते कसे असतात ते आपण बघून घेऊया. तर चला मग. तर मंडळी, ह्योच तो गाव लागता. जो आपण Hirnyakeshi मंदिराकडे आपण जातो त्यावेळेस गावता. तर ह्यो सरळ रस्तो गेलेलो असा, पुढे थोडं कच्चो रस्तो असा. इसरसून तरी नाही होतलंच तरी 10-15 मिनिटं लागतात जाव. तर ही जी वाडी आहे मंडळी, आंबोलीतली गावठणवाडी असा, जी तुमका हिरण्यकेशी तीर्थक्षेत्र जे असा थंयसर जाताना गावतली हा. चला तर मंडळी, उद्याच्या एका नवीन दिवसाक भेटाया एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय, टेक केअर. व्हिडिओ आवडलो असा तर नक्की कमेंट करा. ओम नमः शिवाय अशी.